ते तर टू व्हीलर घ्यायची आहे आपल्या दादासाठी. तर कोमल, याच्यावर तुझं म्हणणं काय आहे?
दररोज आपण आईला गिफ्ट देतो, यावेळेस दादांना दिलं.
दादाला गिफ्ट द्यायला तुझ्या अॅनिव्हर्सरीला, पण हे ये बात कुछ हजम नाही हुई कोमल. चला.
चलो वडा. हा.
आता मी काय करतो माहिती का, सगळ्यात पहिले परीला खाऊ घालतो. हा, तिकडे बघ, पहिले फोटो घेऊ दे. असं पकडा. परी समोर बघ. हा,
पप्पा परीच्या तोंडाला लावा.
समोर बघा. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कोमलची anniversary आहे. कोमल, तुला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
परी, तू शुभेच्छा दे आम्हाला.
मला म्हणजे तुम्हाला.
बरं हो, शुभेच्छा दे ना, शुभेच्छा दे ना आम्हाला.
Hello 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 hello.
अगं शुभेच्छा दे ना पहिले. Phone नाही आलाय बावळट. चल शुभेच्छा दे मला. हां हां, मामा नंतर दाखव.
मामा.
इकडे बाय, इकडे बघ.
मी काय करतो?
ए धर, शुभेच्छा दे ना. बड्डे नाही का? बड्डे नाही आहे? केक नाही खायचं वाटतं तुला? तुला यायचं नाही वाटतं. चल दे. अरे तुला असं वाटत आहे तू लय मस्ती करायला घेऊन येऊ का ग तिकडे, येऊ का ग, येऊ का ग तिकडं. तुझा विचार काय, मला दुकानात जाऊ द्यायचं की नाही जाऊ द्यायचं आज?
जाऊन द्यायचं, थांबा ना थोडा. आजचा दिवस उशीर झाला तर काय होतं?
पप्पा पप्पा
काय आजच्या दिवसच म्हणते.
पप्पा, एक मी नाता मारल्या म्हणा नाता तुला.
कोणाला? नाही ग, आपली बहीण आहे ना बाई, असं नाही करू.
टाळूवर मारलं.
आवर ना पटकन, जा ना.
मी बनवत होते, तुम्ही बनवलं.
ही मला दुकानात जाऊ देत नाही आज. काय विषयीचं तिला माहिती. मला केक आणायला जायचं अजून.
मानता येईल ना, आज दिवसभर पडलाय.
जाऊ दे मग, रात्री करू. चल जा. चला, मला नाश्ता करायचा आहे पटकन दिशी. आणि कोमल लाजण्यासाठी आलू पराठे बनवलेले आहेत, तर ते मी खाणार आहे. तुम्हाला दाखवतो 1-2 मिनिटात. ओके. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, कोमलला काय केलंय कोमल दाखव आता.
मुगाच्या डाळीचा हलवा.
चल, मुगाच्या डाळीचा हलवा केला आणि त्याला तिने 2 दिवस लावलेत.
2 दिवस लागते त्याला.
हे बघा, छान असा वाटीत कुठे
वाटी दाखवायची होती ना.
काय कमाल आहे.
Sorry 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 sorry.
हे बघा, छान असा मुगाच्या डाळीचा हलवा केलेला आहे, एकदम मस्त झालेला आहे, मला आवडलेला आहे.
मम्मा येतात.
पहिल्यांदा केला मी.
पहिल्यांदा केलं तिच्या लाईफमध्ये आणि तिने माझ्यासाठी केला, खूप छान. इकडं बघा या दोघी जणी. हाय पियू, हॅपी anniversary म्हण बाप्पाला. Happy anniversary, happy anniversary.
कशी बघ.
चला आम्ही काय करतो, thank you, thank you Rohini, thank you so much.
तुम्हाला happy anniversary.
हां, इकडे द्या ना तुमच्या जाऊला.
दिली दिली हॅपी.
सकाळी दिल्या का? वा, हॅपी अॅनिव्हर्सरी. आजी द्या ना शुभेच्छा. हां द्या शुभेच्छा म्हणा.
शुभेच्छा.
कशाच्या?
चांगले मजा ते.
चांगले मजा ते म्हणते आजी. अवघड आहे बाबा आजीचं. तर चला मी काय करतो आता, माझी बाकीची कामं आवरून घेतो आणि मग तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. ओके. तुम्ही विचारत असाल की तुम्ही दोघं जण कुठं आलेले आहात, तर आम्ही आलेलो आहेत गाडीच्या शोरूममध्ये गाडी घेण्यासाठी. तर तुम्ही विचारलं की फोर व्हीलर का, तर नाही बाबा, एवढी सध्या बजेटच नाही फोर व्हीलरचं.
Four wheeler, two wheeler.
तर टू व्हीलर घेण्यासाठी आलेलो आहे इथे. तर टू व्हीलर घ्यायची आहे आपल्या दादासाठी. तर कोमल याच्यावर तुझं म्हणणं काय आहे?
दररोज आपण आईला गिफ्ट देतो, यावेळेस दादांना दिलं.
दादाला गिफ्ट द्यायला तुझ्या अॅनिव्हर्सरीला, पण हे ये बात कुछ हजम नहीं हुई कोमल.
काय हजम नाही हुई?
नहीं, ये बात तो हजम ही नहीं हो रही.
घर पे आ रही ना नई गाडी, घर पे आ रही ना नई गाडी.
अॅनिव्हर्सरी आमच्या दोघांची आणि गिफ्ट देते नाही गाडी. तू चलने वाली है क्या?
होय, तो बच्चा गेला.
<laughs> कमाल आहे बाबा. तर आम्ही इथं आलेलो आहे गाडी घेण्यासाठी दादासाठी. तर आता बघू कोणती गाडी आवडती, काय आवडती, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओत दिसणार आहे. आई पण आलेली आहे, पिऊ आहे, परी आहे, सगळेजण आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेलच आता. आणि संध्याकाळी आपलं सेलिब्रेशन पण राहणार आहे, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आता आपण काय करूया, थोड्या गाड्या वगैरे बघूया कशा आहेत, काय आहेत, काय नाही, आणि जी आवडती आहे तीच नेऊया. तर तुम्ही सजेस्ट करा आम्हाला आम्ही कोणती गाडी घेणार आहोत आणि कशी घेतली ते देखील आम्हाला सांगा. तर पिऊ जरा परेशानच करू लागली होती, पण नको म्हटलं. आणि रोहिणीला जर आता 9वा का 8वा महिना चालू, 8वा चालू की 9वा चालू आहे?
8 वाजता
8वा महिना चालू आहे म्हणून तिला घरीच ठेवलेलं आहे, तिला काय आणलं नाही. काय झालं बा, गाडीवर उतरलं का बापा?
तिला गाडीवरून उतरवलं,
थांब मी बसवतो, मी बसवतो गाडी तुला. चला, आपली गाडी ना, कोणाची गाडी आहे? हां, तिनं एक गाडी बघितली बाबा, तिला स्कूटी पाहिजे, स्कूटी पाहिजे चाललंय का माझं. तर त्या पद्धतीने का गाडी बघितली, तिला गाडीहून खाली उतरवलं, ती रडायला लागली. चल तुला भूक लागली ना आता?
भूक लागली.
चला पहिले आता आम्हाला काय खायचं, भेळ खायची का? परीला भेळ खायची आहे. चलो म्हण तू, चलो म्हण,
चलो चल बल.
चलो. ओके. गाडी कुठली घेतली, गाडी कुठली घेतली, बरेचसे लोक विचारू लागले होते. तर तुम्हाला सांगतो गाडी कुठली घेतली. त्यापूर्वी काय झालं की रामभाऊचं डिसिजन वेगळं, माझं डिसिजन वेगळं, दादाचं वेगळं, आमचं एकमत होतच नव्हतं कुठल्याही गाडीवर. तिघांनाही वाटत होतं की कुठली गाडी घ्यायची. आणि पिऊ ही पण जरासं रडू लागली होती म्हणून पिऊला माझ्याकडे घेतलं आणि चला म्हटलं गाडी ओपनिंग करून घेऊया. शोरूम जवळच असल्यामुळे जास्त काही त्रास झाला नाही. तुम्हाला दाखवलं मी घर इथून जवळच आहे, तर त्या हिशोबाने जरा हे गेले. हा जो व्हिडिओ आहे आम्ही 2 वेळेस शूट केला. 2 वेळेस म्हणजे पहिले दुसऱ्या गाडीसोबत, नंतर दुसऱ्या गाडीसोबत, कारण की रामभाऊचं मन थोडं नाराज झालं, त्यांना ती गाडी नको होती. तर ते आम्ही जी गाडी केली होती ती होती शाईन. तर ती शाईन गाडी मला आवडली होती, दादाला आवडली होती, पण रामभाऊला नव्हती आवडली. मग रामभाऊ म्हणे नाही म्हणे, मग दुसरी घ्यायची. तर ही गाडी घेतली बघा, ही आहे युनिकॉर्न.
आणि ही गाडी जवळपास आम्हाला गेली 1,44,000मध्ये गेलेली आहे. आता ह्या गाडीचं हप्तेवारी केलेलं आहे ते तुम्हाला कळलंच नंतर. तर इथून आता गाडीचं पूजा वगैरे करण्यासाठी घरी घेऊन जायची. पूजाचा व्हिडिओ जो आहे तो रामभाऊच्या व्हिडिओमध्ये येईल. आणि आपण आता डायरेक्टली पेढे वगैरे इथं थोडेफार घेतले, पेढे वाटले. आणि हे बघा तुमच्यासाठी पण पेढा सगळ्यांना. गाडी कशी सांगा. तर कोमलचं आयडिया होता हा की गाडी घ्यायचा अचानक, की बाबा यावेळेस सरप्राईज म्हणून दादाला देऊया आपण. तर त्या हिशोबाने घरी दादाची गाडी खूप खराब झालेली होती. खराब म्हणजे तुम्ही बघितली ते जर की ते आपल्या मित्रांमध्ये म्हणजे एवढे यूट्यूब फॅमिली आहे त्याच्यामध्ये जर की तुम्ही कोणी चालवली तर तुम्ही म्हणसाल की अरे बाप ओमदादा कशी चालवत होती तिची पप्पा ही गाडी. कारण ती गाडी घेतलेली होती 2013ला, नवीन घेतली होती. त्यावर मी पण चालवली, नंतर दादानं चालवली आणि त्यापासून तीच गाडी होती. तर या सगळ्यांना पेढे खाण्यासाठी पिऊ पण जरा रोड लागली होती, पण ठीक आहे तिने केलं ॲडजस्ट घरजवळच असल्यामुळे. इथून डायरेक्ट घरी गेलो आणि रात्री आपलं सेलिब्रेशन पण करायचं आहे तुम्हाला जसं सांगितलं. तर त्या हिशोबाने आजचा व्हिडिओ जो आहे पूर्ण टायमावरच आलेला असणार तुमच्याजवळ. तर या सगळ्यांना पेढे खाण्यासाठी गाडी कशी आहे ते मला सांगा. आणि आई पण खूप हॅपी होती. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल आईचा, तर त्यांना आईला आणि दादाला गाडीवर बसून त्यांना समोर धाडून दिलं. म्हटलं तुम्ही जा, आम्ही पेमेंट वगैरे करून येतो मागून. तर त्या हिशोबाने परी बसली गाडीवर, आई बसली आणि त्यांना दिलं घरी धाडून दिलं. तर आम्ही इथं सकाळी 11 वाजता आलेलो, तर दुपारची जवळपास 3:30-4 वाजले आम्हाला इथून गाडी काढण्यासाठी. आणि दुपारच्या जेवणाचं पण काही मिळालं नव्हतं. तुम्हाला सांगतो anniversary दिवशीसुद्धा मी दुपारी जेवलो नाही, एवढं भूक लागली होती. आणि माझ्यामुळं बरेचसे 2-3 जणं होते, आम्ही कोणी जेवलो नाही. <laughs> त्यामुळे म्हटलं जा, आई मस्त बसली गाडीवर आणि गेली घरी. ती पण खूप हॅपी होती, कारण की घरामध्ये आई आणि म्हणजे दादासाठी नवीन गाडी आलेली आहे, ते पण खूप एक्सायटेड होते. म्हटलं जा म्हटलं तुम्ही आता, तर ते चालले गेले आणि मस्तपैकी चक्कर मारली. तर चला आता पुढे बाकी व्हिडिओमध्ये बघूया काय विषय आहे. तर नवीन गाली बाईला बाईला नवीन गाली घ्यायची, गालीवर बसती तू, कुठे जायच्या, गाली पाहिजे.
तर पा इथं पूजाची तयारी चालू आहे गाडीच्या. पूजा कोण करायला आहे? रोहिणी. चला मग गाडी बाहेर आहे आपली, चला चल परी. पेढा कोणाला खायचा? मला पेढा पेढा पेढा. चला लाईट आली ना, उजेड आहे ना बाहेर. चला चला चला
हे पा, चला बरं लवकर.
चला. पायी गाडी तुम्हाला पुढून दाखवते थोडंसं
हे सरप्राईज आहे मित्रांनो तुम्हाला. तुम्हाला खबर काय आणलं असेल आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
थोडंसं.
रोहिणी तर तुम्हाला गिफ्ट द्यायला आहे. हे पा, काय आणलं तू? पेढा आणला तू.
चला
चला.
तर हे बघा मित्रांनो, ही आणली माझ्या वडिलासाठी गाडी.
चला चला चला
कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
चल चला.
प्लास्टिक गिस्टिक काढा जरा.
तुला माहिती ना,
पाणी आणू का याच्यात टायर
पाणी टाकलं होतं ना.
आण ना.
इथं काढू का?
चला
चला हार.
टाकू का? चल,
तर चला इकडे तयारी झालेली आहे आपली केक कट करायची. आणि तिकडे पिऊ थोडी रडतीये कारण की ती आत्ता झोपेतून उठलेली आहे आणि तिला दूध वगैरे दिलेलं आहे तरी देखील ती रडतीये, कारण की तिच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, तिला वाटतं आपल्याला इग्नोर करताय, त्या हिशोबाने ती थोडी रडत असते. ओके, तर हे बघा आपली पिऊ आलेली आहे. चल बेटा पिऊ, आज पिऊचा बर्थडे का काय? का बा केक खायचा? केक केक खायचा का काय? हा परीचा बर्थडे, दीदीचा बर्थडे, दीदीचा केक खायचा तुला.
हा हा, बाईचा बर्थडे, बाईचा
किती खाती, किती खाती तू?
2 किलो.
हे बघा आता केकचा इश्यू काय झालाय ना, आम्ही जो केक ऑर्डर केला त्या व्यक्तीला वाटलं की 11 तारखेला बर्थडे, तर आता ते केक उद्या येणार आहे, त्याचा पण एक उद्याच्या व्हिडिओमध्ये थोडा टेक घेईन मी. हा चॉकलेट केक आणलेला आहे,
मला खायचे ते.
खोकं टाकून दे बाजूला. थांब थांब परी परी थांब थांब थांब, आपला केक कट करायचा आहे. तू मदत बस जा, तू मदत बस.
माझ्यासाठी आणला हा केक, मीच खाणार.
नाही नाही
खाऊ नको.
चला बस परी मदत. ए चाकू कुठे कोमल? इथला इथला का?
आजी आजीन घेतलं आणि टाकत होती डोक्यात आजी.
ओके चला बसा बसा.
हॅलो, हा ये ले येलो, ये भावाची अॅनिव्हर्सरी आहे, केक कापून येईल.
कोणाचा बर्थडे आज? तुझा बर्थडे आहे का? तुझा बर्थडे? हा परी हॅपी बर्थडे.
हा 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 ये
हॅपी, तो हात असतो ना, हॅपी बर्थडे.
आणि मोबाईल रे मोबाईल.
तिला नाही, हॅपी बर्थडे पिवडू, हॅपी बर्थडे.
पप्पा तुम्हाला पण
चला
एक मिनिट थांब, असं काही केक घ्यायचा.
आमचे फोटो घे जरा, आमचे फोटो घे जरा.
Happy birthday. आपल्या
तर ही पोरगी पहिलेच केक खातीये, हिचं काय करावं सांगा आता.
असं धर, असं धर, असं धर ना.
किती खायले?
तुला आवडतो केक?
जरसं खाल्ल्या.
तिसाठी जेवण कमी केलं तिने. चला करायचा कट मा, चला बोला, टाळ्या वाजवा. हा
हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा. आता मी काय करतो माहिती का, सगळ्यात पहिले परीला खाऊ घालतो.
अरे अरे अरे,
हा तिकडे बघ, पहिले फोटो घेऊ दे, असं पकडा.
हा आणि पप्पा परीच्या तोंडाला लावा.
परी समोर बघ, हा समोर बघा, घेतले का?
आज परीचा बर्थडे की अॅनिव्हर्सरी?
हा आता पहिले परीला खाऊ घालणार मी. हे खायचं ना परी तुला? हे घ्या,
परीच्या बड्डे, परीचा बड्डे.
खाऊन घ्या कर. छान आहे का?
मामा कसं सुकलं होतं मामा फुल.
एक घास खा ना, एक घास, एक घास.
हां नाही राहू द्या किती. चल घे का.
कुठे फुल?
हां
हे माझं फुल.
कुठे?
मी एक मिनटात भेटतो.
नाही खाऊ घातलं.
celebration झालेलं आहे, सगळ्यांना केक खाऊ घातला एकदम ओके. केकचा मर्डर पण झालेला आहे, फोटो येतील तुमच्याजवळ. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्स. अरे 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 माझ्या तोंडाला नको लावू ना भाई, केक नको लावू ना.
ती मम्मी पप्पा सारखं तोंडाला लावेल.
हा
हां तर चला मी आता काय करतो, व्हिडिओचा एंड करतो.
आई सारखं, आई सारखं, आई सारखं.
उद्या पण व्हिडिओ येईल जरसा घे.
असं केक खा वाटते बाई.
ओके तर उद्याचा व्हिडिओ येईल, त्यामध्ये तुम्ही बघू शकता गाडी कशी घेतली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, चांगली वाटली का तुम्हाला. आणि बाकी चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय करना, Bye bye.
समजत नाही का ग?